नमस्ते छोट्या दोस्तांनो, आज आपण पाहूया काही क्रिया म्हणजेच ॲक्शन्स. चित्र पाहूया आणि ती मुलगी, मुलगा किंवा व्यक्ती काय करत आहे ते सांगूया. पहिलं चित्र, पळणे. मुलगा काय करत आहे? पळत आहे. पुढे पहा, उडी मारणे. तिसऱ्या चित्रातील मुलगा काय करत आहे? कोणती क्रिया करत आहे? झोपणे. पुढे ती मुलगी काय करत आहे बाळांनो? बरोबर, पिणे. पिण्याची क्रिया करत आहे ती. पुढं खाणे. पुढच्या चित्रामध्ये नाचणे, सायकल चालवणे, चालणे. पुढील क्रिया आहे चित्रातील पहा, पुस्तक वाचणे. बरोबर. पुढे भाजी कापणे, फुटबॉल खेळणे, कॅच पकडणे म्हणजेच झेलणे. ओ, या चित्रात काय करत आहे रे बाळ? रडणे. रडण्याची क्रिया करते. पुढे चढणे, टाळी वाजवणे, हसणे, गाणे आणि पुढील चित्रात चित्र काढणे. धन्यवाद.